नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे विक्की पाटील या यूट्यूब चॅनलला. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेत धुळे बाजारामध्ये. म्हणजे आजचा बाजार नाही, फक्त फिरायला आलो मी. समोर पाहू शकता या ठिकाणी सलमान शेठ यांची म्हशींची दावण आहे, पण म्हशी वगैरे फक्त आता त्यांच्याकडे दोन उरलेले आहेत. एक गिरगाय आहे मित्रांनो. आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे मित्रांनो, साडेसहा वाजलेले आहेत, तर ते आता म्हशी वगैरे धुत आहेत. बाजारामध्ये पाहू शकता पूर्ण सुमसाम आहे, कोणीच नाही, कारण बाजार नाही ना आज, मंगळवारचा बाजार असतो मित्रांनो. पण ज्या प्रॉपर दावणीत कुरेशी लोकांच्या ज्या प्रॉपर दावणीत ना त्या ठिकाणी नेहमी म्हशी असतात विक्रीसाठी. यांच्याकडे आता दोन आहेत. आता बाजूला पाहू शकता त्या ठिकाणी एक दोन तीन दिसत आहेत, बाया त्या तिकडे पण ती साईडला चार पाच दिसत आहेत. बरेच म्हशी आलेले आहेत. आणि मंगळवारचा बाजार आहे आज, तुमचा शनिवार आहे. मला दूध घ्यायचं होतं, म्हटलं चला आता सलमान शेठ यांच्याकडे आपण दूध घ्यायला येऊ म्हटलं, मग आलो फिरत फारत. चला म्हटलं पाहू शकता या ठिकाणी बाजारच्या दिवशी भरपूर गर्दी असते मित्रांनो. पण तुम्हाला सांगतो आता म्हशींचा बाजार आता पूर्ण मंदीवर असणार आहे, कारण पूर्ण शांत असणार आहेत. कारण जे गुजरातला खरेदीसाठी जातात ना त्या ठिकाणी त्यांना म्हशी भेटत नाही, उन्हाळ्यामध्ये म्हशी भेटत नाही आणि पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये म्हशींचा बाजार फुल टाईट असतो एकदम. पाहू शकता या ठिकाणी आता हे समोर बसलेले ते सलमान शेठ या ठिकाणी दूध वगैरे धुत आहेत म्हशींचं. त्यांच्याकडे आता फक्त दोन म्हशी आहेत, एक गिरगाय मित्रांनो, क्वालिटीची गिरगाय या ठिकाणी पाहू शकता. दूध धुतलं जाते मित्रांनो म्हशीचं. इकडे समोर एक गिरगाय दिसते, ती ती विक्रीसाठी उपलब्ध आहे त्यांच्याकडे. इकडे एक म्हशी मित्रांनो, ही पण विक्रीसाठी, म्हणजे दोन म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे त्यांच्याकडे. बाजार हा मंगळवारचा असो, सकाळी आठ वाजेपासून तर दोन तीन वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. गायींचा, म्हशींचा, बैलांचा, शेळींचा, कोंबडींचा बाजार असतो मित्रांनो या ठिकाणी. आणि सध्या आता म्हशींच्या ज्या किमती आहेत त्या वाढतील आता मित्रांनो, म्हणजे एकदम बाजार एकदम हा टाईट होईल आता, कारण त्यांना तिकडे माल भेटणार नाही गुजरातमध्ये, म्हणून त्या म्हशींच्या किमती टाईट होणार आहेत. आणि बाजार पूर्ण आता तुम्ही धुळ्यामध्ये आले असेल बरेचदा तर तुम्ही मंडपामध्ये म्हशी पाहतात, भरपूर म्हशी आलेल्या असतात हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये. आणि नंतर उन्हाळ्यामध्ये या तुम्ही इथं तुम्हाला एकदम कुठेतरी तीन चार दोन पाच अशा म्हशी पाहायला भेटतील. इकडे पाहू शकता, इकडे पण म्हशी दूध धुतल्या जात आहेत. हे समोर आठ नऊ म्हशी आहेत. तर बरेच म्हशी आलेले आहेत. प्रॉपर दावणी ज्यांच्या आहेत ना मित्रांनो त्यांच्या म्हशी या ठिकाणी असतात. आता इकडे पण पाहू शकतात तुम्हाला, इकडे इथं बरेच व्हिडिओ पा दाखवलेत मी, यांचे पण व्हिडिओ दाखवलेत मित्रांनो. हे यांचे प्रॉपर शेड आहे तिथं, यांच्याकडे नेहमी मध्ये चार पाच गाई शेडमध्ये बांधलेल्या असतात, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो तीन प्रकारचे बाजार भरतात. एक मीना म्हैस बाजार असतो, एक शेतकरी म्हैस बाजार असतो, एक मोठा म्हैस बाजार असतो, म्हणजे व्यापाऱ्यांचा शेतकऱ्यांचा असा बाजार असतो. ते शेतकऱ्यांच्या म्हशीच्या बाजारामध्ये तुम्हाला आहे ना शेतकऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील, म्हणजे गावरान जातीच्या म्हशी पाहायला भेटतील, जाफराबादी पण पाहायला भेटतील, नॉर्मल कुठेतरी गिर गिर म्हशी पाहायला भेटतील. तर मित्रांनो तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल ना तर तुम्ही सहसा आहे ना जाफराबादी म्हशी घ्या किंवा गिर घ्या. जाफराबादी जी म्हशी असते ना ती दुधाला चांगली असते आणि गिर बी दुधाला चांगली असते मित्रांनो. चांगल्या म्हशी असतात या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला तीन प्रकारच्या म्हशी पाहायला भेटतील, एक गिर, जाफराबादी, बाकी गावरान वगैरे पण येतात.
पाहू शकता या ठिकाणी दूध धुतलं जातं मित्रांनो. प्रॉपर दावण आहे या ठिकाणी. असं नाही की बाजारच्या दिवशी तुम्हाला इथं म्हशी म्हशी पाहायला भेटेल. बरेच शेतकरी काय करतात, मध्ये पण येतात, म्हणजे गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी अशी मध्ये पण येतात, म्हशी पाहण्यासाठी येतात, गाई घेण्यासाठी पण येतात मित्रांनो. आता या ठिकाणी दूध धुतलं जाते, पाहू शकता आपण. सलमान शेठ आता दूध धुत आहे. हे पहा मित्रांनो. तर अं, यांचाही आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. यांच्याकडे गिरगाई म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. ही माझी गाडी मित्रांनो, ही बाईकवर मी आलो होतो आज. म्हटलं चला दूध घेऊ. आज शनिवारी वडिलांचा उपास होता मित्रांनो, म्हटलं दूध घेऊ, काहीतरी बनवू म्हटलं, मस्त खीर वगैरे, काहीतरी श्रीखंड वगैरे बनवू म्हटलं. म्हणजे उपासाला चालत नाही ते, पण बनवतोय आम्ही. पाहू शकता या ठिकाणी. चला, तुम्हाला तो मोठा बाजार दाखवतो मी आता तिकडचा. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी यांच्याकडे आता एक गिरगाय आहे. गिरगाय खूप छान आहे मित्रांनो, खूप शांत आहे, गरीब आहे. क्वालिटी पाहू शकता गिरगायची, एकदम मस्त आहे. हे पहा मित्रांनो, हे पहा, हे एकदम शांत गिरगाय आहे. ही गाय पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या शेतकरी बांधवांना ही गाय घ्यायची असेल मित्रांनो, एकच गाय आहे त्यांच्याकडे आता, तर घेऊ शकता तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर. हे पहा क्वालिटी पहा. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे गायची. आता ही गायची किंमत वगैरे आपल्याला तर काय माहिती नाही, पण त्यांना विचारू आपण. ते तिकडे दूध वगैरे देत आहे. ही गाय आहे आता यांच्याकडे. आणि या ठिकाणी दोन लहान वासरं बांधलेले आहेत गायींचे. इकडे एक अं, दोन अं, आदत पण आहेत लहान, आणि इकडे त्यांची एक <laughs> बकरी पण आहे, एक मेंढा पण आहे. हे लहान वासर किती छान आहे, पाहू शकता आपण. आणि मित्रांनो, यांच्याकडे लहान कोंबड्या पण येतात. हे कोंबड्या पण पाडले आहेत, कारण इथं राहत आहे, इथं झोपतात. व्यापारी इथं बाहेरून आलेले आहेत ते आग्रावरून. हे पहा इकडे हे लहान पिलू बघा किती छान आहे, मस्त पिलू एकदम, गिरगायचं पिलू मित्रांनो हे. हे पहा इकडे हे गाय आहे. ही पहिल्या वेताला असेल. इकडे एक आहे आणि इकडे दोन म्हशी आलेल्या आहेत त्यांच्याकडे. आता येईल त्यांचा पण गुजरातवरून. हे पहा मित्रांनो, ही माझी बाईक उभी इथं. हे पण कावडे पहा किती हे करतायत, हे समोर पाहू शकता आपण. इकडे माझी बाईक आहे. म्हटलं चला दूध वगैरे आपण घेऊ. क्या बोलते सेठ? ये हमारे बड़े सेठ आ गए इधर. क्या बोलते, सब बढ़िया?
बहुत बढ़िया सेठ, बहुत बढ़िया.
एक नंबर. क्या लेने के गए थे?
अभी गाय ले लेके आ रहे हैं अभी हम गाय कल आएंगे.
कि कब आ रहे हैं अपनी गाड़ी अभी? कल आएंगी. कितनी गाय आएंगी अपने?
अपने छः सात गाय आएंगे कल.
सात गाय आएंगी.
हाँ, कल अपने भावनगर जिले की.
का की खरेदी होती अपने वाली? भावनगर की. मित्रांनो, त्यांच्याकडे आता सात गाई येणार आहेत. अपने पास वो जो गाय दिखी है उसकी किंमत क्या है सेठ?
वो जो बड़ी वाली गाय है उसकी कीमत पंचहत्तर हजार रुपये और जो छोटी गाय है वो पंचावन हजार.
हाँ, बड़ी वाली गाय. पंचहत्तर हजार. वो छोटी वाली पहले बेत की क्या?
हाँ, पहले बेत की है.
वो दो दूसरी वाली, वो बड़ी वाली?
वो वो दूसरे बेत की है.
प- दुसरे बेत की.
हाँ.
बरोबर. मित्रांनो, त्यांची उद्या भावनगरवरून, गुजरातवरून गाडी येणार आहेत. ज्या पण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी अ, गाई खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. क्वालिटीच्या गाई असतात, एक नंबर व्यवहार या ठिकाणी, प्रॉपर शेड आहेत. हे आमचे मित्र बसलेले आहेत, या ठिकाणी पाणी पितायत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
नमस्कार. काय वाटतं तुम्हाला, वातावरण आजचं कसं आहे धुळ्याचं?
आजचं वातावरण ठीकठाक आहे.
वातावरण चांगलं आहे. सध्या आता म्हशींचे बाजार कसे भरतात बरं?
म्हशींचे बाजार आता उन्हाळा असल्यामुळे थोडं तेजी आहे बाजारामध्ये.
हां, शंभर टक्का तेजीत, कारण तिकडून माल भेटत नाही लवकर.
त्यामुळे कारण की तिकडूनच माल भेटत नाही आता.
हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये बाजार खूप एक चांगले असतात आता.
चांगला असतो, फुल असतो बाजार.
बरोबर. आता ही सलमान शेटींची दावण आहे, प्रॉपर दावण असते या ठिकाणी.
पण आता
आज यांच्याकडे दोन एक म्हशी, एक दोन गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
बरोबर बरोबर
आता उद्या ते सांगतायत आमची गिरगाईंची गाडी येणार आहे म्हणे.
बरोबर.
बरोबर. तर जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल मित्रांनो तर तुम्ही येऊ शकतात. ही समोरची जी दावण दिसते ही पण प्रॉपर आहे. यांच्याकडे पण दोन तीन म्हशी असतातच. म्हणजे शेतकरी आला किंवा कोणी आला पाहण्यासाठी तरी त्यांना या ठिकाणी पाहायला भेटेल, म्हशी वगैरे पाहायला भेटेल. इकडे एक म्हशी आहे आणि तिकडे पण बाकी समोर बांधलेले आहेत भरपूर. इकडे पण आता दूध धुतला तर एक संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मंगळवारी आले असेल कसा बाजार असतो आणि आज पहा एकदम सुमसाम झालेलं या ठिकाणी. तर <laughs> मित्रांनो एक सहज तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवला, म्हटलं चला बनवू काहीतरी ब्लॉग म्हणून. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला मग सर्वांना बाय.